हॅलो, हाय, नमस्कार. मी अदिती तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. चातुर्मास सुरू झाला आहे आणि चातुर्मासातील ही पहिलीच संकष्ट चतुर्थी आहे आणि ती पण बुधवारच्या दिवशी आलेली आहे. बुधवार हा दिवस गणपती बाप्पांचा दिवस मानला जातो, त्यामुळे बुधवारी जी चतुर्थी येते त्या चतुर्थीला शास्त्रानुसार खूप अनन्यसाधारण असं महत्त्व असतं आणि ती चतुर्थी खूप शुभ मानली जाते. तर आज चतुर्थी असल्यामुळे मी माझी जी सकाळची कामे होती ती पटापट आटपून घेतली आणि आता गणपती बाप्पाच्या सेवेला सुरुवात केली. तर सर्वात आधी मी गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करून घेतला. गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर मी कुंकुमार्चन सेवा करून घेतली. तर या दिवशी जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं असतं, गणपती स्तोत्रम म्हणायचं असतो किंवा गणपती अथर्वशीर्षमचा पाठ करायचा. तर जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला गणपती बाप्पाचं नामस्मरण करायचं असतं. तर असो, इथे माझी गणपती बाप्पांची सेवा करून झाल्यानंतर मी आमच्या काव्या मॅडमच्या फरमाईशनुसार आज इथे उसळ बनवलं होतं. तर घरामध्ये जेव्हा कधी लहान मुलं म्हणजेच आपला उपवास असतो ना, तेव्हा लहान मुलांची नक्कीच आवड असते की आज काहीतरी आपल्याला साबूचा पदार्थ खायला मिळेल. त्याचप्रमाणे आमच्या काव्या मॅडमलासुद्धा आज साबू खाण्याची इच्छा झाली होती. माझी चतुर्थी असल्यामुळे मी तर खाणारच नव्हती, पण तिला बनवून द्यावंच लागलं. साबूचं उसळ बनवून बाहेर घेऊन आली. तर इथे आमची काव्या मॅडम आपल्या कामात मग्न झाल्या होत्या. स्कूलमधून आल्यानंतर लगेच ती आपल्या ड्रॉइंगचं बुक घेऊन सुंदर अशी ड्रॉइंग काढत बसली होती. तर तुम्हीसुद्धा बघा किती छान आणि सुंदर अशी ड्रॉइंग ती काढत आहे. कुठलाही ड्रॉइंगचा क्लास न लावता खूप सुंदर अशी ड्रॉइंग ती बनवते. तुम्हाला माझ्या मुलीची म्हणजेच आमच्या काव्या मॅडमची ड्रॉइंग कशी वाटली हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ती इथे ड्रॉइंग करण्यात मग्न झाली होती आणि मी तिथे उसळ घेऊन तिची वाट बघत होते की आत्ता खाईल मग खाईल म्हणून. त्यानंतर संध्याकाळी नैवेद्यासाठी बनवले तळणीचे मोदक. तर हे मोदक मी शेंगदाणा आणि गुळाचं सारण बनवून बनवले होते गणपती बाप्पांसाठी. तर चला मग मोदक तळून घेऊया. इथे छान खरपूस असे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर बघा किती सुंदर असे गणपती बाप्पांच्या नैवेद्याचे मोदक तयार झाले आहे. तर आता गणपती बाप्पांना या मोदकाचा नैवेद्य लावते. संध्याकाळची आरती वगैरे करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य लावला. तर गणपती बाप्पांच्या आवडीचे हे मोदक. तर तुम्हाला हा आजचा माझा संकष्ट चतुर्थी स्पेशल असा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.